राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या प्रभागामध्ये पेवर ब्लॉक रस्त्यांचे भूमिपूजन माननीय आमदार संजय भाऊ सावकर यांच्या हस्ते झालेले आहे. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केक कापणं किंवा शुभेच्छांचा वर्षाव झालेला आहे. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आज योगायोगाने वाढदिवसाच्या दिवशी रस्त्यांचे भूमिपूजन झालेले आहे. भुसावळ तालुक्याचे कर्तव्यनिष्ठ आणि लाडके आमदार श्री संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून आमचा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 6, याच्यामध्ये नेहमी त्यांच्या माध्यमातून विकास कामे होत आहेत. आता मागच्या वर्षामध्ये डांबरीकरणाची कामं झालेली आहेत. त्याच्यानंतर आता कोळीवाडा परिसर आणि भोळे कॉलनीतील काही परिसरामध्ये पेव्हरलॉक या रस्त्यांच्या कामाचे आज उद्घाटन झालेले आहे. आजच्या दिवशी मी एकच सांगू शकतो की संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून पूर्ण भुसावळ शहरासह तालुक्यामध्ये विकास कामं जोरदार चालू आहेत आणि आमच्या प्रभागासाठीही भाऊ नेहमी निधी देत असतात. पुढच्या काही महिन्यामध्ये आणखी काही मंजूर झालेले आहेत भाऊ, काही कामं मंजूर झालेले आहेत भाऊंच्या माध्यमातनं. तर नक्कीच आपला जो वार्ड आहे प्रभाग क्रमांक 6, याच्यामधील सर्व रस्त्यांची कामं लवकरच पूर्ण होतील असे मी संजू भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना आश्वासन देतो. त्याचबरोबर आज भूमिपूजन झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केक कापणं किंवा शुभेच्छांचा वर्षाव झालेला आहे. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निघतो वारकात कान भाळा भरी, शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिम ब्राह्मणी खातोची, कंचा कळवी करू माझे, आमच्या भाराने गाजती. राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार.
चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी.
DJ Vaibhav in the
mix.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
तू हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, घालून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. माय बापाने प्रेम केलं साऱ्याले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, वाजून पुस्तकाला घर, तोडलं अन्यायाचं गबाळ. उमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.